नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
भाऊसाहेब देवगते.
शेतकरीत का व्यापारी?
शेतकरी.
बरं, गाय विकायला आणली का घेतली नक्की?
गाय घेतली आता.
बरं, कोणाकडून गाय घेतली?
आमच्याकडून.
नमस्कार दादा. नमस्कार. नाव काय आपलं?
अमोल काळे.
शेतकरीत का व्यापारी? बरं, आज गाय किती विकायला आणल्या तुम्ही अमोल सर?
पाच होत्या.
पाच. ही गाय विकली का? कुठे दिली ही गाय?
ही करमाळ्याला.
करमाळ्याला. किती दिवस टायमिंग गेला?
15 दिवस टाइम.
किती वेळ आला आता? तिसऱ्यांदा खाली होईल. दुसऱ्यांदा किती दूध दिलं त्याने? 22 लिटर. किती दिली गाय?
1.5ला.
1.5ला. बरं, मोबाईल नंबर सांगा की.
9970584103.
रोख व्यवहार झाला?
रोख झाला सगळा.
टाका गोलाल मग.
हा, बोलून टाका जरा.
अमोल दादा, अभिनंदन तुमचं.